अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा एक अत्यंत महत्वाकांक्षी असा महामार्ग आहे, जो सुरुवात जरी नागपूरहून होत असली तरी त्याची खरी सुरुवात ही वर्धेहून होणार आहे, सेवाग्रामवरनं होणार आहे, कारण समृद्धी महामार्गावरनं तो सुरू होतोय सेवाग्रामवरनं. याच्यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यांमधनं या ठिकाणी हा रस्ता जाणार आहे. हा शक्तिपीठ महामार्ग चेक करावा लागेल आता माझ्याकडे. याच्यामध्ये जी प्रमुख शक्तिपीठ आहेत, माहूर असेल, तुळजापूर असेल, कोल्हापूर असेल, अंबाजोगाई असेल, त्यानंतर औंढ्या नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, त्यानंतर पंढरपूर असेल, कारंजा लाड असेल, माहूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, नरसोबाची वाडी असेल, औदुंबर दत्तगुरूंचं धार्मिक स्थळ, अशा अनेक या ठिकाणी आपण हे प्रमुख स्थळ जोडणार आहोत. पण मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की शक्तिपीठ महामार्ग हा केवळ पर्यटनाचा महामार्ग नाही आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे मराठवाड्याचा वेगानं आर्थिक आणि औद्योगिक विकास होणार आहे, त्याकरता हा महामार्ग महत्वाचा आहे. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक हा महामार्ग जाणार आहे आणि आपला जो कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र आहे हा सेंट्रल इंडियाशी जोडणारा हा महामार्ग आहे. आणि म्हणून आपण एक प्रकारे या ठिकाणी समृद्धी महामार्ग, कोकण द्रुतगती महामार्ग आणि शक्तिपीठ महामार्ग असा एक त्रिकोण तयार करतो की ज्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला गुड्सची मुवमेंट, हे आता आम्ही समजा वाढवण हे देशातलं सगळ्यात मोठं पोर्ट होत आहे. आता या वाढवण पोर्टला आपण समृद्धी महामार्ग नाशिकपासनं थेट 100 किलोमीटरचा रस्ता करतोय. त्याचा फायदा काय होईल? एक तर नाशिकला तर होईलच, नाशिक वाढवणचं नवीन औद्योगिक केंद्र नाशिक तयार होईल, पण त्यासोबत समृद्धी महामार्गावरचे सगळे जेवढे जिल्हे आहेत त्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल, शक्तिपीठ महामार्गावरचे जेवढे जिल्हे आहेत त्यांना वेगळ्या प्रकारची पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल. आणि म्हणून याला केवळ एक रस्ता म्हणून आपण बघत नाही, तर एक प्रकारे आपल्या ग्रोथचं इंजिन म्हणून याच्याकडे आपण पाहतो. या संदर्भात आपण अलाइनमेंट फायनल केली, 15/2ची नोटीस आपण काढली, त्यानंतर आता जॉईंट मेजरमेंटच्या स्टेजवरती आहे. जॉईंट मेजरमेंट झाल्यानंतर आपण याचं अधिग्रहण सुरू करणार आहोत. हे खरं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात याला विरोध आहे, हे मी नाकारत नाही, पण मला अतिशय आनंद आहे की काल मी कोल्हापूरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जवळपास 5 तालुक्याचे शेतकरी माझ्याकडे येऊन भेटले, जवळपास 200 शेतकरी त्या ठिकाणी आले होते आणि बधित 1000 शेतकऱ्यांच्या सह्या त्यांनी दिल्या की आम्हाला शक्तिपीठ महामार्ग हवा आहे. आणि ते त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सगळे त्याला समर्थन देतो आहोत आणि आवश्यकता असेल तर आम्ही एक मोठी परिषद शेतकऱ्यांची घ्यायला तयार आहोत, ज्याच्यामध्ये बधित शेतकरी एकही नॉन बधित राहणार नाही, सगळे बधित शेतकरी येतील आणि ते त्या ठिकाणी सांगतील. तथापि आम्ही या संदर्भात चर्चेअंती त्याचा निर्णय करू, पण सांगलीपर्यंत तर कोणाचा त्याला विरोध या ठिकाणी दिसत नाही.
मार्गामुळे जेव्हा पूर परिस्थिती निर्माण होती त्या रस्त्यामध्ये काही बदल करण्याचे सुचवलेले आहेत, विरोध नाहीये त्याला, पण ते बदल करणं आवश्यक आहे. नाही
कुठलीही सकारात्मक सूचना या ठिकाणी, कुठलीही कदम साहेब सकारात्मक सूचना असेल तर त्याचा निश्चितपणे आपण विचार करू. शेवटी एखादा प्लॅनिंग हे इव्हॉल्व्ह होत असतं. अध्यक्ष महोदय, चला मी आता संपवतोय,
पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
संपवतोय. काय सूचना आहे शिवाजी?
गडहिंग्लज आणि चंदगड मार्ग आमच्या हा गरजेचा आहे आणि आम्हाला त्याची आवश्यकता आहे.
ठीक आहे, धन्यवाद, आपले आभारी आहे, नक्की आपण करू तो.